श्रोते हो नमस्कार. आज आपण श्रीमद्भगवद्गीतेच्या आठव्या अध्यायाचे महात्म्य श्रवण करणार आहोत. श्रवण करूयात. श्री भगवान शिव म्हणाले, देवी, आता गीतेच्या आठव्या अध्यायाचे महात्म्य श्रवण कर. ते ऐकल्यामुळे तुम्हाला फार प्रसन्नता प्राप्त होईल. लक्ष्मीजीने असे विचारल्यानंतर भगवान विष्णूंनी अशा प्रकारे आठव्या अध्यायाचे महात्म्य कथन केले होते. तर ऐकूयात. दक्षिण देशात अमर्द कपूर या नावाचे एक प्रसिद्ध शहर आहे. तेथे भावशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याने पत्नी म्हणून एक वेश्या ठेवली होती. तो मांसाहार करीत असे, दारू पित असे, श्रीमंताच्या घरचे द्रव्य चोरून नेत असे. परस्त्रीशी व्यभिचार करण्याची आणि शिकार करण्याची त्याला मोठी आवड होती. त्याचा स्वभाव फार भयानक होता. तो मनात मोठमोठे मनोरथ रचत असे. एके दिवशी दारू पिणारा घोळका जमला होता. त्यामध्ये भावशर्माने भरपूर ताडी प्यायली. ताडी गळ्यापर्यंत चढेल इतकी प्यायल्यामुळे अजीर्ण होऊन अत्यंत दुःखी तो पापात्मा कालवश झाला. मृत्यूनंतर तो एक मोठा ताडाचा वृक्ष झाला. त्याच्या दाट आणि थंड छायेचा आश्रय करून ब्रह्मराक्षस झालेले कोणी पती पत्नी तेथे राहत होते. म्हणजे हा जो होता की ब्राह्मण, तो ताडवृक्ष झाला दुसऱ्या जन्मामध्ये आणि त्याच्या आश्रयालाच तिथे ब्रह्मराक्षस झालेले कोणी पती पत्नी राहत होते. त्यांचा पूर्वजन्मेचा वृत्तांत असा आहे. कुशिबल नावाचा एक ब्राह्मण होता. तो वेदवेदांगाची तत्वे जाणत होता. संपूर्ण शास्त्राचा अर्थ जाणणारा आणि सदाचारी होता. त्याच्या पत्नीचे नाव कुमती होते. ती एक कुलटा स्त्री होती. तो ब्राह्मण विद्वान असूनही अत्यंत लोभी असल्यामुळे दररोज आपल्या स्त्रीसमवेत म्हैस, कालपुरुष आणि घोडे इत्यादी मोठ्या दानाचे ग्रहण करीत असे. परंतु दुसऱ्या ब्राह्मणांना दानात मिळालेली कवडीसुद्धा देत नसे. ते दोघे पतीपत्नी मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस झाले. ते भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन पृथ्वीवर फिरत असताना त्या ताडाच्या वृक्षाजवळ आले आणि त्याच्या मुळीजवळील भागात विश्राम करू लागले. त्यानंतर पत्नीने पतीला विचारले, हे नाथ, आपले हे महान दुःख कसे दूर होईल आणि या ब्रह्मराक्षस योनीमधून कोणत्या प्रकारे आपणा दोघांची मुक्ती होईल? तेव्हा त्या ब्राह्मणाने म्हटले, ब्रह्मविद्येचा उपदेश, अध्यात्मतत्वाचे विचार आणि कर्मविधीच्या ज्ञानाशिवाय कोणत्या प्रकारे या संकटातून सुटका होऊ शकते? हे ऐकून पत्नीने विचारले की तद्ब्रह्म किमध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम, म्हणजे पुरुषोत्तम ते ब्रह्म काय आहे, अध्यात्म काय आहे आणि कर्म कोणते आहे? पत्नीने असे म्हटल्याबरोबर एक आश्चर्यकारक घटना घडली, ती श्रवण करा. उपरोक्त वाक्य गीतेच्या आठव्या अध्यायाचा अर्धा श्लोक होते. त्याचे श्रवण केल्यामुळे त्या ताडाच्या वृक्षाने आपल्या रूपाचा त्याग करून भावशर्मा नावाचा ब्राह्मण झाला. तत्काळ ज्ञान प्राप्त झाल्यामुळे विशुद्ध चित्त होऊन तो पापाच्या चंगुलातून मुक्त झाला. तसेच त्या अर्ध्या श्लोकाच्या महात्म्यामुळे ते पतीपत्नीही जे ब्रह्मराक्षस झालेले होते मुक्त झाले. त्यांच्या मुखातून दैवयोगानेच न कळतच आठव्या अध्यायाचा अर्धा श्लोक बाहेर पडला होता. त्यानंतर आकाशातून एक दिव्य विमान आले आणि ते दोघेही पतीपत्नी त्या विमानात आरूढ होऊन स्वर्गलोकाप्रत गेले.
तेथील हा सर्व वृत्तांत अत्यंत आश्चर्यजनक होता. त्यानंतर त्या बुद्धिवान ब्राह्मणाने भावशर्माने आदरपूर्वक तो अर्धा श्लोक लिहिला आणि देवेश्वर जनार्दनाची आराधना करण्याच्या इच्छेने तो मुक्तिदायी काशीपुरीमध्ये गेला. तिथे त्या उदारबुद्धी ब्राह्मणाने कठोर तपश्चर्या आरंभली. त्यावेळी क्षीरसागर कन्या भगवती लक्ष्मीने हात जोडून देवांचेही ईश्वर असलेल्या जगतपती जनार्दनाला विचारले, हे नाथ, आपण निद्रा त्याग करून उभे का राहिलात? श्री भगवान म्हणाले, देवी, काशीपुरीमध्ये भागीरथी नदीच्या तीरावर बुद्धिवान ब्राह्मण भावशर्मा माझ्या भक्तिरसात परिपूर्ण होऊन अत्यंत कठोर तपश्चर्या करीत आहे. तो आपल्या इंद्रियांना वश करून गीतेच्या 8व्या अध्यायाच्या अर्ध्या श्लोकाचा जप करीत आहे. मी त्याच्या तपश्चर्येने परम संतोष पावलो आहे. बऱ्याच वेळापासून त्याच्या तपस्येला अनुसरून अशा फलाचा विचार करीत होतो. आता ह्यावेळी ते फळ देण्यासाठी मी आतुर झालो आहे. श्री पार्वतीने विचारले, हे भगवन श्रीहरी नेहमी प्रसन्न राहणारे असूनही ज्यांच्यासाठी चिंताक्रांत झाले होते त्या भगवत भक्त भावशर्माने कोणते फळ प्राप्त केले? श्री महादेवजी म्हणाले, देवी, ब्राह्मणश्रेष्ठ भावशर्मा प्रसन्न झालेल्या भगवान विष्णूचा प्रसाद प्राप्त करून अत्यंत सुख म्हणजे मोक्षाला प्राप्त झाला. त्याचे दुसरे वंशज जे नरक यातना भोगत होते त्याच्या शुद्ध कर्मामुळे भगवंताच्या धामाला प्राप्त झाले. पार्वती, हे 8व्या अध्यायाचे महात्म्य तुम्हाला संक्षिप्तपणे सांगितले आहे. यावर नेहमी चिंतन करीत राहिले पाहिजे. तर श्रोते हो, बघा, एक अर्धा श्लोक म्हटला तर भावशर्मा मोक्षपदाला गेला. तर आपण जर गीतेच्या अध्यायाचं पूर्ण श्लोक म्हटला किंवा पूर्ण श्लोकाचा पाठ केला तर काय होईल? आणि कसं असतं, प्रत्येक गोष्ट ही म्हणजे विश्वासावर अवलंबून असते. जर श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच कुठल्याही गोष्टीची फलश्रुती होते. कारण नुसतंच आपण उगी तोंडाने वाचण्यात काही अर्थ नाही, तिथं आपला विश्वास पण पाहिजे. तर कसं वाटलं हा एक गीतेच्या 8व्या अध्यायाचं महात्म्य? तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.